amravati शहरात नव्याने कार्यभार स्वीकारलेले पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी अवैध व्यवसायांवर कारवाईचा पगडा उगारला आहे. पहिल्याच गुन्हे शाखा आढावा बैठकीत त्यांनी दिलेल्या कडक सूचनानंतर नागपूर गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुटखा तस्करीचा मोठा पर्दाफाश झाला आहे. दोन संशयितांना ताब्यात घेतले असून अवैध गुटखा जप्त करण्यात आला आहे.
amravati शहरात अवैध व्यवसायांविरुद्ध राज्य शासनाच्या निर्देशानुसार मोठी कारवाई सुरू झाली आहे. नव्याने कार्यभार स्वीकारलेले पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी पहिल्याच गुन्हे आढावा बैठकीत हद्दीतील अवैध व्यवसायांवर कडक कारवाईचे आदेश दिलेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने तत्काळ पावले उचललेत. नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जाफिन कॉलनी ते IEA colony परिसरात पेट्रोलिंग करीत असताना विशेष पथकाला दोन संशयित व्यक्ती ऑटो रिक्षातून संशयास्पद हालचाल करताना दिसलेत. पथकाने त्यांना तत्काळ घेरलेत, परंतु संशयितांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी शिताफीने त्यांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांची नावे मोईन खान गयास खान वय 22 वर्ष तर 42 वर्षीय शहाबाज खान अफजल खान अशी नोंदली गेली आहे. दोघेही कोतवाली ग्राउंड परिसरातील रहिवासी आहेत. पोलिसांनी ऑटोरिक्षाची तपासणी केली असता त्यातून maharashtraत प्रतिबंधित असलेल्या बेगलाईन कंपनीचा सुगंधित पान मसाला आणि गुटखा जप्त करण्यात आलाय. अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी घनश्याम पंजाराम दंडे यांच्या तक्रारीवरनं नागपुरी गेट पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 174 अंतर्गत भादवी कलम 245, 123, 270, 271 तसेच अन्न सुरक्षा कायदा 2006 आणि नियम 2011च्या कलम 26, 27, 30 आणि 59 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील आणि कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यात पोलीस निरीक्षक सीमा तातालवाड, सह पोलीस निरीक्षक इरफान निंबाडकर, अन्न सुरक्षा अधिकारी रमेश झंवर, सह पोलीस निरीक्षक गयास खान आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या कारवाईने अवैध गुटखा तस्करीला मोठा चाप बसला असून शहरातील इतर अवैध व्यवसायांवरही पोलिसांचा वचक निर्माण झाला आहे. नागपुरी गेट पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून आणखी काही संशयिताच्या अटकेची शक्यता आहे.